नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अं, दुसऱ्याचं मैदान आहे मित्रांनो आणि पळसगाव. तर आपण या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. तर चला, नमस्कार.
नमस्कार.
अं, मैदान हे कशा निमित्त आहे आणि किती तारखेला आहे?
मैदान हे मनोज गाडगे, पैलवान मनोज गाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवण्यात आलेलं आहे आणि मैदान तेवीस तारखेला आहे. आज दुसऱ्याचं मैदान.
दुसऱ्याचं मैदान आहे मित्रांनो. तर अं, अं, मैदानाचं अं, म्हणजे वाढदिवसानिमित्त ठेवले आणि मैदान फौजी पॅटर्न आहे.
हे अभिजित फौजी सोराडकर आणि तुषार माने, पैलवान तुषार माने मासुरणे यांच्या नियोजनाखाली आम्ही पहिल्यांदाच मैदान भरवलंय असं वाढदिवसानिमित्त. यात्रेचं आमचं दरवर्षी मैदान असतं, रास्ता आणि एकदम रितसर पद्धतीचं मैदान दरवर्षी होतं आणि कटनाचे फाटे आहे. पावसाचाही अगदी उभ्या पावसात म्हटलं तरी मैदान चालू शकतं.
बरं, आता मैदानाचा पल्ला किती आहे?
आठशे दहा फुटाचा पल्ला आहे आणि सगळी उराटीची फाटे आहे. कटनाचा राणा मधला अंतर चौदा पंधरा फुटाच्या दरम्यान आहे.
मधलं अंतर म्हणजे चौदा ते पंधरा फूट अं, अंतर आहे. फौजी, काय सांगताल मैदानाबद्दल, काय सांगताल?
मैदान काय नाही, तेवीस तारखेला मनोज गाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, दुसरा मैदान आहे. तर अ, मैदानाची जवळजवळ यांनी तयारी केलेलीच आहे. आपण आता फोन आला म्हणून आम्ही तुषार पैलवान आम्ही दोघं आपलं आलो होतो इथं. ते म्हणले आम्ही नवीन आहे, थोडं या म्हणले, असं असं आम्हाला बी थोडं सहकार्य करा. तर दोघं आम्ही आलो होतो. तेवीस तारखेला दुसरा बैल मैदान आहे, यांची तयारी वगैरे झालेली आहे आणि नोंदणी उद्या सकाळपासून त्यांची चालू आहे.
म्हणजे उद्यापासून नोंदणी चालू आहे. किती वाज किती दिव- क- बंद कधी होणार नोंदणी?
नोंदणी आदल्या दिवशी सा- बावीस तारखेला सात वाजेपर्यंत नोंदणी आहे.
मग नंतर मग लॉट काढणार आहे का नंतर बावीस?
हा, रात्री लॉट काढणार बावीस.
बर, पहिलवान, काय सांगचाल मैदानाबद्दल किंवा ही गाव एकत्र आले आणि कसं सगळी काय सांगताल?
हो, तेवीस तारखेला दुसऱ्या बैलाचं नियोजन केलंय इथं ह्या मैदान ह्या फाटीवर पळसगावच्या. अं, फाटी चांगली आहे इथं, म्हणजे पळायला. पहिली उन्हाळी यांची यात्रेची मैदान इथं झालेली आहे ती आम्ही बी पहिलं पळालेलो आहे इथं. फाटी ही पळाय चांगली आहे आणि तेवीस तारखेला जे मैदान केलेलं आहे नियोजन ते पण चांगल्या पद्धतीनेच होणार. रे- निर्णय आपलं समजा रास्त होणार समजा.
आणि बघा मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आता मला सांगा, समालोचक वगैरे कोण आहेत किंवा झेंडापंच कोण आहे?
सुनील मोरे समालोचक आहेत. झेंडापंच अं, सोमनाथ जगदाळे, आसिफ मुलानी, सोमनाथ जगदाळे.
मला सांगा, पुढं थांबायला किती जागा आहे काय?
थांबायला भरपूर जागा आहे, पुढं मोकळंच रान आहे सगळं, थांबायला काही प्रॉब्लेम नाही. अं, पीक वगैरे असं काही नाही, पुढं माळरान असल्यामुळं थांबायला काहीच प्रॉब्लेम नाही.
मैदानाच्या पुढं वडा नाला काय आहे का?
असं काहीच नाही.
विहीर.
मैदानाच्या पुढं विहीर, वडा, नाला असं काहीच नाही. मोकळं मैदान आहे आणि मोकळं माळरान असल्यामुळं काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
बर, पहिलवान, अं, खाली किती जागा आहे काय?
खाली आपलं सर्वसाधारण एक दहा एक गट बसतील एवढी जागा आहे तशी थांबायला तिथं. पण आता गाड्या बघून आपण बऱ्यापैकी गट आपलं त्या पद्धतीने सात आठ दहा गट असं पाठवायचं नियो- डोक्यात नियोजन आहे. गाड्या कशा जमतील तशा.
पण दहा प- दहा पंधरा ब- जातील.
परत हो हो दहा, हो दहा पंधरा नाहीच, दहाच गट, दहाच्या आतच काय असेल ती बघूया. कारण काय होतोय, ताप होतोय आपल्याला बी आता जाणवतोय, बैलगाडी मालकासनी बी ताप होतोय. दहा दहा गट पंधरा पंधरा गट खाली पाठवायचं म्हणलं तर त्या पद्धतीने गाड्या कशा जमतील त्या पद्धतीने बघू. इथं पहिल्या फाट्या आठ होत्या. पहिल्यांदा आम्ही जेव्हा बघायला आलो ह्यांचे म्हणजे गावातनं जर आमच्या मित्रांनी सांगितलं मैदानचं नियोजन करायचं वाढदिवसानिमित्त काहीतरी बैलांसाठी आपल्याला आपल्याला करायचं शर्यतीचं नियोजन. मग त्यासाठी पहिल्यांदा आल्यानंतर आम्ही बघितलं त्या पद्धतीने ह्यांना सांगितलं आता इथं फाटीवर थोडीशी दगड आहे ती, पहिली मैदान होतच होती तो तरी बी म्हणतोय काय थोडीशी दगड आहे ती. ते उद्याच्या ह्यांना सांगितली समधी दगड इचून टाकायतली, एक दगड राहिला नाही पाहिजे, पुढं बी दगड नाही राहिला पाहिजे, पुढचं नांगरते तिथं. मग ती उद्याला टाकतील आणि तेव्हा ड्रोन आणखीन एक शूटिंग करून व्हिडिओ बी पाठवतील. दुसरी गोष्ट, आता दहा फाट्या तयार केलेल्या आहेत त्या दहा फाट्या तयार केल्या त्या गाड्या मापशीर आल्या तर आठनच गाड्या पळतील आणि लय लय झालं तर नऊन गाडी पळेल. म्हणजे एक फाटी तरी शंभर टक्के एक दोन फाटी मोकळी राहणार, एक तरी फाटी शंभर टक्के मोकळी राहणार.
बर.
बाकी दुसरी गोष्ट ऑनलाईन नोंदणी, जसं ज्या पद्धतीने आपण चोराडच्या मैदानावर आपल्या शेनवडीच्या मैदानावर ज्या पद्धतीनं लॉट संध्याकाळी निघत होतो संध्याकाळीच निघणार. आता पावसाळी मैदान आहे ते गाड्या येते त्या, आपण त्या टायमाला शेनवडीचं बी मैदान ती शेनवडीकरांनी बी आम्हाला साथ दिली चांगली. साडेतीनशे अं, गाड्या होत्या आदतच्या, त्याच्यावर काढले होते लॉट. तसं इथं पण जरी तीनशे गाडी जमली तरी बी आदल्या दिवशीच लॉट निघणार शंभर टक्के.
बरं.
का तर काय होते लांबच्या बैलगाडी मालकासनी ही बरं पडते ती यायला जायला ही नाही का. पहिल्या दहा गटात असली म्हणजे सकाळी ती तयारी नाही येते ती, त्यामुळे ती ऑन रात्री गट काढलेल्या ती एक फायदा येतो.
बरं. फौजी, अं, खाली जी ग- पट्टी आहे खालची पट्टीचा नियम निघाल्यापासून काय काय वेळेस पट्टी पाय असला काय ती कसं नियम आहे इथं किंवा अखिल भारतीय नियमानुसारच आहे पण कसं?
पट्टीवर पाय असला तरी चालतोय, पट्टीला टाच जरी टच असली तरी चालती, पण पट्टीच्या पुढे जरी थोडंसं पाय असला आणि मध्ये गॅप असला तर ती गाडी बादच केली जाईल.
म्हणजे टाच टाच सकट पुढं असला तरच, पट्टी पाय असला तर बाद नाही गाडी.
पट्टी हा पट्टीवर पाय असला तर चालतंय चालतंय, नाही बाद नाही. त्याच्या पुढे जर पाय असला तर गाडी बाद आहे ते.
ही बाकीचे नियम तर सगळ्यांना माहितीच आहे.
बाकीचा नियम तीच आहे, बैल जरी तासातनं कडव पळत आला तर त्या गाडीला निकाल आहे. तासाच्या बाहेर एक जरी पाय पडला तर ती गाडी बाद आहे,
बरं, आणि डबल बिबल पाहायला तर निदर्शनात ती बादच आहे, तिचं काय विषय.
ती गाडी बादच आहे. ती काय या मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार होईल.
तर मित्रांनो बघा, अं, आपण फाटीचा व्हिडिओ घेऊया. चला धन्यवाद.